नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत RTE 25% Addmission पोर्टलवर सन 2025-26 साठी सोडत जाहीर झालेली आहे आणि या अनुषंगाने आपल्या मुलांची किंवा मुलीची आपण प्रवेश व्हावा म्हणून नामांकने सुद्धा भरलेली होती आणि त्याची सोडत जाहीर झालेली आहे. तर हा महत्त्वपूर्ण निकाल आपण घरबसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून बघू शकता. तर तो कसा बघायचा यासाठी आपण RTE 2025 result असं जरी टाईप केलं तरी चालेल. या ठिकाणी RTE 2025 result या ठिकाणी आपण हे टाईप केलेलं आहे मी. या ठिकाणी बघा, ही साईट आलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ maharashtra. He site बघा, ही साईट फार महत्त्वाची आहे. STU student.maharashtra.government.in म्हणजेच government of Maharashtra RTE 25% Addmission portal या पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. तर या ठिकाणी मी क्लिक करतोय. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी RTE 25% Addmission portal Addmission year 2025-26 या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा दिलेले आहे. त्यामध्ये RTE 25%चे ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा म्हणते. नंतर निवड यादीतील लिस्ट नंबर 1 प्रवेश पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची मुदत दिनांक 14/2/2025 पासून 28/2/2025 पर्यंत राहील. म्हणजे 14/2/2025 पासून 28/2/2025 ही मुदत आहे म्हणते. यानंतर निवड यादीतील प्रवेश पात्र बालकांच्या पालकांनी अर्ज भरताना जी कागदपत्रे नोंदवली आहे त्या सर्व कागदपत्राच्या मूळ प्रती व साक्षांकित प्रती घेऊन जाव्यात. तसेच आपल्याला मिळालेल्या अलॉटमेंट लेटरची प्रिंट लॉग इन मधून किंवा पडताळणी समितीकडे जाऊन काढून घ्यावी. पालकांनी आपल्याबरोबर RTE पोर्टलवर असलेली हमीपत्राची प्रिंट देखील घेऊन जावी. या ठिकाणी हमीपत्राची प्रिंट सुद्धा आहे, या ठिकाणी दाखवतो मी तुम्हाला. नंतर पुन्हा सूचना दिलेली आहे.
RTE online प्रवेश प्रक्रिया सन 2025-26 या वर्षाकरता निवड यादीतील प्रवेशपात्र बालकांच्या पालकांना त्यांच्या मोबाईलवर SMS प्राप्त होतील, परंतु पालकांनी फक्त SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर अर्जाची स्थिती या टॅबवर आपला अर्ज क्रमांक लिहून lottery लागली अथवा नाही याची खात्री करावी. याच्याही नंतर काही सूचना दिलेल्या आहेत, परंतु या सूचना आपण या ठिकाणून वाचून घ्यायच्या आहे. मी जास्त वेळ न जाता आपण नंबर लागला किंवा नाही आपल्या कॅन्डिडेटचा, आपल्या मुलाचा किंवा मुलीचा, ते कसं बघायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, ते सर्व पर्याय दिलेले आहे. हेल्प सेंटर सुद्धा आहे, Addmission प्रोसेस आहे, या ठिकाणी सर्व बाबी दिलेल्या आहे. मूळ निवड यादी, not selected, अर्ज किती आले हे बघा. या ठिकाणी नंबर ऑफ अप्लिकेशन या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी वेटिंग सिलेक्शन किती झाली आहे हे सुद्धा दिसत आहे. मी झूम करून दाखवत आहे आपल्याला. वेटिंग सिलेक्शन एवढे झालेले आहे, एवढे आहेत. या ठिकाणी नंबर ऑफ सिलेक्शन म्हणजे किती विद्यार्थी निवडले आहे हे सुद्धा दाखवत आहे. तर ही पहिली फेरी होती, या पहिल्या फेरीचे Addmission सुरू झालेली आहे. तर आपला नंबर लागला किंवा नाही हे जर बघायचं असेल आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी दिसत आहे आपल्याला आता अप्लिकेशन वाईज डिटेल, अर्जाची स्थिती आणि हे न्यू हे जे बटन दिसत आहे यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. तर अर्जाची स्थिती जाणून घेतो आहे मी माझ्या एका रिलेटिव्हची. या ठिकाणी अप्लिकेशन नंबर विचारत आहे मला. या ठिकाणी मी अप्लिकेशन नंबर सुद्धा टाकून घेतोय. अप्लिकेशन नंबर आपण टाकून घेऊ. बघू काय दाखवते ते आपल्याला. या ठिकाणी बघा, मी अप्लिकेशन नंबर टाकलेला आहे आणि या ठिकाणी मी आता गो म्हणत आहे. या ठिकाणी बघा, हे नाव आलेलं आहे आणि अर्जाची पोझिशन काय आहे हे सुद्धा दाखवत आहे. तर या ठिकाणी म्हणत आहे, जे मी रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला, भाविका नावाची मुलगी आहे, आडनाव सुद्धा दिलेलं आहे आणि this application is not selected in any school, म्हणजे निवड झाली नाही अशा प्रकारचं यांना म्हणायचं आहे. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या. हा अर्ज कोणत्याही शाळेत निवडलेला नाही अशा प्रकारचं यांना म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरीच आपल्या मोबाईलवर RTE 25% Addmission पोर्टलवर 14/2/2025 पासून 28/2/2025 पर्यंत ॲडमिशनला पहिल्या राऊंडची सुरुवात झालेली आहे आणि वेटिंग लिस्टसुद्धा लागेल. तर या ठिकाणाहून आपण सर्व बाबी अगदी बघू शकता. आपण जर या ठिकाणी बघा, हे वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी आहे. यावर या प्रत्येक बाबीवर आपण क्लिक करून बघायचं आहे. हमीपत्र बघा, मी सांगितलं तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी बघा, हे सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. हमीपत्र, आवश्यक कागदपत्र या ठिकाणी दिलेली आहे. सिलेक्ट मूळ निवड यादी, या सर्व बाबी या ठिकाणी दिलेल्या आहे. तर यावर जर क्लिक केलं तर आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी घेऊन येतो. हे बघा, प्रवेशाकरता आवश्यक कागदपत्रे पूर्ण या ठिकाणी माहिती आलेली आहे आणि या ठिकाणी हमीपत्र सुद्धा असेल. तर या सर्व बाबी आपल्या जवळ ठेवायच्या आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.